नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogsमध्ये मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी आलेले आहे उरण नाका फिश मार्केटमध्ये फिश घेण्यासाठी. तर आज ना मी घरूनच ठरवून आलेली आहे, तर मला हलवा हवा आहे, त्यामुळे मी आता दुसरे फिश कुठले बघत राहणार नाही आहे. तर ह्या ताईकडे ना हलवा छान आहे, मोठा पण आहे, तर हिच्याकडेच मी आता हलवा घेते आणि तुम्हाला दाखवते सुद्धा हलवा आणि त्याची किंमतसुद्धा सांगते. तर ती आता हा फिश कटिंग झाल्यानंतर आपल्याला देणार आहे. तर मे महिन्याच्या सुट्टीत छान गावी जाऊन आलो आणि गावी नेटवर्क नसल्यामुळे तिथे व्हिडिओ टाकता येत नाहीत तिकडून, त्यामुळे व्हिडिओ शूट पण मला करता आले नाहीत. आणि आल्यानंतर मग पुन्हा लगेच यशची स्कूल चालू झाली, त्यामुळे थोडा व्हिडिओ टाकण्यासाठी मला वेळ झाला. तर आज म्हटलं जाऊया उरण नाका फिश मार्केटमध्ये जाऊया आणि दाखवूया तुम्हालासुद्धा कसे आहेत तिकडचे फिश. मागे पण एकदा मी इकडचा व्हिडिओ केलेला आहे. आणि हिच्याकडे बघा पापलेट हलवे छान आहेत, चांगले मोठे मोठे आहेत. आणि शुभ्राचा सुद्धा फोन आलेला आहे आणि शुभ्रा मला म्हणाली, मम्मी थोडीशी मला कोलंबी पण आण. तर म्हटलं ठीक आहे, तर कोलंबीसुद्धा घेणार आहे थोडी. आणि हलवा हलवा मोठा आहे, आम्हाला चांगला दोन टायमाला छान पुरला असता, पण तिला कोलंबी हवी आहे फ्राय करायला, केलेली वगैरे खायची आहे. तर म्हटलं चला थोडीशी कोलंबी पण घेऊया. तर आधी हलवा घेते आणि कोलंबी घेते. हे बघा, हे हलवे आहेत. आणि आता हा बघा आपला हलवा ती कट करून देत आहे. किती छान हलवा आहे बघा, मोठा आहे छान. आणि व्यवस्थित दोन टायमाला व्यवस्थित पुरेल इतका आहे, एवढा मोठा आहे, आपल्या हातापेक्षा सुद्धा मोठा आहे. आणि छान आता तो कट करून घेते. आणि तिला मी सांगितलं आहे की छान असे पातळ असे पीस कर, म्हणजे मोठा आहे ना हलवा, त्यामुळे मग छान फ्राय करता व्यवस्थित येईल म्हणून. तर बघा तुम्ही आता हलवा कटिंग कसा करते आहे ते.
कटिंग किती सुंदर करतात ते ना. तर आपल्याला किती वेळ लागतो कटिंग करण्यासाठी. तर हा हलवा जर मी असाच घरी अख्खा नेला असता तर मला व्यवस्थित तो कट करता आला पण नसता आणि वेळही गेला असता. तर त्या खूप छान असं कटिंग करतात. आणि हलव्यामध्ये बघा गाबोळी मिळालेली आहे. बघा गाबोळी तिने आता काढली आहे आणि हलव्याचे असे छान पीस ती करत आहे. आमच्या घरी हलवा सगळ्यांनाच आवडतो. तर आज सगळ्यांची फरमाईश होती की हलवा आण म्हणून, त्यामुळे आज हलवा घेतलेला आहे. आता हे घेऊन मी घरी जाणार आहे आणि हलव्याचा रस्सा आणि हलव्याचा रस्सा आणि फ्राय करणार आहे आणि कोलंबीचं पण सुकं करायचं आहे. तर बघूया आता घरी गेल्यावर मी शुभ्राला विचारते कोलंबी फ्राय करायची की सुकी घालायची, त्याप्रमाणे मग मी करेन. हलवा छान कट करून झालेला आहे आणि हा हलवा मला 500 रुपयाला पडलेला आहे. तर तुम्ही कमेंट्स करून सांगा मला की 500 रुपयाला आहे का व्यवस्थित, म्हणजे 500 रुपये बरोबर आहे का याची किंमत. आता मी घरी आलेले आहे आणि बघा आता हलवा तुम्ही, छान मोठी पीस आहेत हलव्याची झालेली आहेत, मोठा हलवा होता. हे बघा. तर शुभ्राला विचारलं कोलंबी आता खायची आहे का, तर शुभ्रा म्हणाली ठीक आहे मग आता हलवा खाऊया आणि संध्याकाळी मग कोलंबी. तर तुम्हाला कोलंबीसुद्धा दाखवते.
बघा खूप कोलंबी पण सुद्धा जास्त आहे आणि ही एवढी कोलंबीसुद्धा आम्हाला संध्याकाळी संपणार नाही आहे, हलवासुद्धा उरणार आहे. त्यामुळे कोलंबी थोडीशी मी बुधवारसाठी ठेवून देणार आहे. फ्रीजरमध्ये साफ करून स्वच्छ धुवून डब्यामध्ये फ्रीजरमध्ये ठेवून देणार. या कोलंबीची साईज बघा छान आहे. आणि आता मी हलवा धुवून घेते आणि हलव्याचा रस्सा आणि फ्राय करणार आहे. आणि हलवा मी व्यवस्थित धुवून घेते. मागच्या एका व्हिडिओमध्ये अशी एक कमेंट्स आली होती की मच्छी छान चोळून धुवायची असते, हाताने छान चोळून धुवावी. तर मच्छी खूप आम्ही छानच धुवून घेतो, कारण मी सगळं जर तुम्हाला दाखवलं मी किती वेळा धुतली, आता त्या व्हिडिओमध्ये मी काहीतरी एक वेळा धुतलेली दाखवलेली आहे. तर मी जेवढ्या वेळा धुते तेवढ्या वेळा जर तुम्हाला मी दाखवली की मी एवढ्या वेळा ही मच्छी धुतली आहे बघा, तर व्हिडिओसुद्धा मोठा होणार ना, त्यामुळे मग तुम्हाला पण बघायला कंटाळा येईल. म्हणून मी एकदा धुतलेली अशी दाखवते एक दोन वेळा. पण आज मी बघा जेवढ्या वेळा धुतलेली आहे ना तेवढ्या वेळा दाखवलेली आहे. हे बघा. तर मग असे कमेंट्स येतात ना, काही लोकं असं म्हणतात की तुम्ही मच्छी धुतली नाही म्हणून, तर समजून घ्या व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळे मी सगळंच दाखवत नाही किती वेळा धुतली वगैरे. ह्या सगळ्या मोठ्या तुकड्या आहेत ना त्या सगळ्या मी फ्राय करणार आहे. आणि हे डोक्याकडचा भाग आहे, शेपटीकडच्या तुकड्या आहेत त्या कालवणामध्ये घालणार आहे. बघा झाली की नाही, धुतली की नाही व्यवस्थित स्वच्छ मच्छी मी. बघा किती वेळा धुतली, आधीसुद्धा मी 2-3 वेळा धुतली, आता 2 वेळा झाली धुवून. तर 4-5 वेळा मच्छी तर आपण छान व्यवस्थित धुवून घेतोच.
तर आल्यानंतर पहिला आधी भाताचा कुकर लावून घेतला. चपात्या आहेत सकाळी केलेल्या आणि आता ह्याचं रस्सा आणि फ्राय करणार आहे. आता मी ह्या वेगवेगळ्या तुकड्या आहेत त्या वेगळ्या काढते आणि डोक्याकडचा भाग, शेपटीकडचा भाग हा वेगळा कालवण्यासाठी काढते. तर फ्राय केलेले मच्छी असते ना ती जास्त खाल्ली जाते आमच्याकडे, त्यामुळे मग जास्त तुकड्या मी फ्रायच करणार आहे. आता ह्या फ्राय करण्यासाठी मी ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये मी मीठ घालून घेते. तर चवीपुरतं मीठ, अगदी पण कमी, एकदम कमी मीठ नाही घालत आहे, थोडंसं व्यवस्थित मीठ घातलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी आता हळद घालून घेते. तर अर्धा चमच्यापेक्षा थोडी जास्त हळद घातलेली आहे, म्हणजे साधारण पाऊण चमचा हळद घातलेली आहे. आणि मी जो सेल करते मसाला, राजश्री मसाला, तो मी यामध्ये घालून घेते. तर मसालासुद्धा आपल्या आवडीप्रमाणे आपण यामध्ये घालायचा आहे. आणि यामध्ये कोकम आगळ घालणार आहे मी आता. आणि असाच ह्याच्यामध्ये दुसरं आलं लसूण पेस्ट वगैरे काहीही घालणार नाही आहे. हलवा छान ताजा आहे आणि आम्ही असाच हलवा फ्राय करतो. आणि हलव्याला मी फ्राय करताना तांदळाचं पीठ किंवा रवा असं काहीसुद्धा लावणार नाही आहे. तर असंच कोकणी पद्धतीने आम्ही आज फ्राय करणार आहोत आणि असंच आवडतं आम्हाला. ही आमच्या गावची पद्धत आहे आणि असंच केलेलं आवडतं. तर ते रवा लावलेलं किंवा तांदळाचं पीठ लावलेलं नाही आवडत, असंच आवडतं आम्हाला. आणि शालो फ्राय केलेलं आवडतं, एकदम जास्त डीप फ्राय वगैरे केलेलं नाही खात आम्ही.
हे बघा, आता सगळे मसाले व्यवस्थित लावून घेतलेले आहेत आणि आता मी कालवण करून घेणार आहे आणि ते कालवण झाल्यानंतर मग लगेच फिश तळायला घेते. बाकी सगळं तयारच आहे, भात तयार आहे, चपाती आहे. आता मग कालवण झाल्यानंतर फिश फ्राय केल्यानंतर आम्ही जेवायला घेऊ. तर आजचा हा रविवारचा असा मेनू आहे आमच्याकडे, हलव्याचा रस्सा, Halva Fry, चपाती आणि भात. आणि मग संध्याकाळी मी कोलंबी करणार आहे, सुकी घालणार आहे थोडीशी आणि थोडी फ्राय करेल आणि बाकीची मी बुधवारसाठी ठेवून देणार आहे, कारण हलवा पण यामधला उरणार आहे, एवढा हलवा आता संपणार नाही आहे आम्हाला. हे बघा, आता कालवणासाठी हे काढलेलं आहे ना, त्याच्यामध्ये मी हळद घालून घेतली अर्धा चमचा आणि यामध्ये मसाला घालते. तर 2 चमचे मसाला घातलेला आहे आणि गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं थोडं. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये 5-6 पाकळ्या लसूण घातलेला आहे ठेचून आणि आता मी याच्यामध्ये हिंग घालणार आहे. तर काही जण म्हणतात मच्छीमध्ये हिंग घालत नाही, पण आम्ही मच्छीमध्ये हिंग घालतो. बघा, आता लसूण छान लालसर अशी झालेली आहे. याच्यामध्ये मी थोडंसं आता पाणी घालून हे त्याच्यामध्ये घालणार आहे आणि लगेच त्याच्यामध्ये झाकण ठेवते, म्हणजे काय होतं, लसणाचा छान स्वाद फोडणी उतरतो. तर याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण वगैरे काही लावलेलं नाही आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं की खोबऱ्याचं वाटण लावून आम्ही क्वचितच करतो, जो कोण पाहुणी वगैरे आली असतील तर मग खोबऱ्याचं वाटण लावून आम्ही बनवतो. पण आम्ही जर असतो, आम्ही जर 4 माणसं आहोत तर 4 माणसांच्यासाठी एवढंसं पुरेसं होतं. आणि बघा आता याच्यामध्ये मी 7-8 कोकम घातलेले आहेत. छान तिखट आणि आंबट असं रस्सा खूप छान लागतो म्हणून. आणि हा टोप भरून रस्सा केलेला नाही आहे, तर टोप अर्धा टोपच आहे. आणि त्याच्यामधलं आता थोडंसं बघा कमी पण अटलेला पण आहे थोडा. आणि खूप त्याच्यामध्ये आपण खोबरं घातलं नाही तरी एकदम पातळ वगैरे असं काही होत नाही. हे बघा व्यवस्थित होतो. याच्यामध्ये तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ काहीही घातलेलं नाही आहे, असंच छान कोकणी पद्धतीचं बनवलेलं आहे.
आता कालवण झालेलं आहे. मी आता फ्राय करायला घेते. तर तव्यामध्ये तेल घातलेलं आहे. तर तवा आहे ना हा याचा आहे, लोखंडी तवा आहे आणि नवीनच घेतलेला आहे. तर त्यामुळे काय होतं, थोडंसं नवीन असल्यामुळे वापर नाही आहे त्याचा, त्यामुळे तेल थोडा जास्त घातलं आहे मी, नाहीतर चिकटेला खाली चिकटतील ना तुकड्या, त्यामुळे. हे बघा छान अशा पलटून घेते आणि ह्या तुकड्यासुद्धा मी 4-5 वेळा छान अशा पलटून फ्राय करून घेणार आहे. तर एकदाच असं फ्राय करून घेतलेल्या नाही आहेत. हे बघा छान 2-3 वेळा फ्राय व्यवस्थित पलटून घ्यायचं, दोन्ही साईडून व्यवस्थित फ्राय करून घेतल्या. फ्राय केलेलं आहे आणि त्यावरती कोथिंबीर घातली आहे. तर आज रविवारचा असा आमचा मेनू आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समधून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.